सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 ते शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 या काळात या वर्षीची शारदीय नवरात्री असणार आहे. तर दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना करून नवरात्रीचा प्रारंभ होत असतो. त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी त्या घटाचं विसर्जन करून नवरात्रीची सांगता होत असते. या नवरात्रीत प्रत्येक जण आपापल्या घरी कुलदेवीची पूजा करत असतो. या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचे कोणते नियम आणि कशा पद्धतीने पाळावे त्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. नवरात्रीच्या पहिल्या माळेला म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आपापल्या रीतिरिवाजानुसार घटस्थापना केली जाते आणि त्याचबरोबर मंगल कलश सुद्धा स्थापन केला जातो. नवरात्रीच्या या 9 दिवसाच्या काळात दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. असं म्हणतात की नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची योग्य प्रकारे पूजा केल्याने आपल्याला जीवनात सुख समृद्धी मिळते. परंतु नवरात्रीमध्ये काही गोष्टींची विशेष काळजी घेणं आवश्यक असतं. काही नियमांचं पालन करणं गरजेचं असतं. या नियमांचे पालन जर केले नाही तर त्या व्यक्तीला मा दुर्गेचा आशीर्वाद मिळू शकत नाही. तर त्यामध्ये पहिला नियम असा, तर नवरात्रीच्या या 9 दिवसाच्या कालावधीत अंथरुणावर झोपणे टाळावे, म्हणजेच पलंगावरती झोपू नये. खास करून जे लोक नवरात्रीमध्ये या 9 दिवसाचा उपवास करतात त्यांनी पलंगावर झोपू नये. नवरात्रीमध्ये जर तुम्हाला 9 दिवसाचा उपवास असेल तर पलंगावरती न झोपता तुम्ही खाली जमिनीवरती झोपावे. त्यानंतर नवरात्रीमध्ये ज्यांना उपवास आहे ते तर उपवासाचेच पदार्थ खातात, परंतु ज्यांना उपवास नाही, जे नवरात्रीमध्ये उपवास करत नाहीत त्यांनी सुद्धा या नवरात्रीच्या 9 दिवसाच्या कालावधीत शुद्ध आणि सात्विक अन्नच खावे. या काळात तामसिक अन्न, कांदा, लसूण, मांसाहार यांचे चुकून सुद्धा सेवन करू नये, त्यापासून दूरच राहावे. नवरात्रीच्या या 9 दिवसाच्या काळात दररोज किमान एका मुलीला तरी आपल्या घरी आणून तिला जेवू घालावे आणि अष्टमीच्या आणि नवमीच्या दिवशी म्हणजेच 8व्या आणि 9व्या माळेला 9 कुमारिकांना आपल्या घरी बोलावून त्यांना जेवू घालावे. त्या 9 मुलींना दुर्गे मातेच्या हे 9 रूप मानून त्यांना जेवू घालावे. त्यानंतर नवरात्रीच्या या 9 दिवसाच्या पवित्र काळात कोणत्याही महिलेचा अपमान करू नये. मग ती तुमची आई असो, बहीण असो, पत्नी असो किंवा इतर कोणतीही परस्त्री असो, सर्व स्त्रीचा आदर करावा. या नवरात्रीच्या काळामध्ये स्त्रियांसाठी अपशब्द वापरू नयेत. जर तुम्ही नवरात्रीच्या काळात महिलेचा, स्त्रीचा अपमान जर केला तर तुम्हाला माता दुर्गेचा आशीर्वाद तर मिळणार नाहीच नाही, पण तुम्हाला मा दुर्गेचा प्रकोपाचा सामना नक्कीच करावा लागेल. नवरात्रीमध्ये केस आणि नखे कापू नयेत. विशेषतः जे लोक नवरात्रीमध्ये 9 दिवसाचा उपवास करतात त्यांनी या नियमाची विशेष काळजी घ्यावी. मा दुर्गा तुमच्यावर या गोष्टीमुळे नाराज होऊ शकते. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा नियम म्हणजे नवरात्रीच्या या 9 दिवसाच्या काळात कोणाशीही खोटं बोलू नये, कोणाशीही अपशब्द बोलू नयेत, एखाद्याविषयी आपल्या मनात वाईट विचार येऊन देऊ नयेत किंवा आपण एखाद्याशी वाईट असं काहीही बोलू नये.
रे बोला आणि सर्वांशी दयाळूपणे वागावं. त्याचबरोबर नवरात्रीच्या या 9 दिवसाच्या काळात आपल्याला राग येणार नाही याची काळजी घ्यावी. म्हणजेच आपलं आपल्या रागावरती नियंत्रण असावं. पूर्ण शुद्ध मनानं आणि भक्तिभावानं देवी माच्या या 9 रूपांची पूजा करावी. जर तुम्हीही नवरात्रीमध्ये उपवास करत असाल, करणार असाल तर या नियमांचं तुम्हाला पालन करणं गरजेचं आहे. तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.